नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम आता सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे आता 15 एप्रिल नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार, चला बघूयात. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार करूया. तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची जी बाजारभाव पातळी दिसत आहे, ही बाजारभाव पातळी सध्या 11.5 ते 12 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसत आहे. परंतु हा जो बाजारभाव सध्याचा आहे हा 3.5 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती आहे, म्हणजे याच्यापेक्षा खाली काही आता सोयाबीनचा बाजारभाव जाणार नाही. दुसरीकडे आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळण्याची जी शक्यता आहे, या शक्यतेमुळे आपल्याला 15 एप्रिल नंतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा $12 प्रति बुशेलच्या वर येताना दिसणार आहे आणि या सकारात्मक घडामोडीचा फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावाला देखील मिळणार आहे. या फायद्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव सध्या 4200 ते 4500च्या दरम्यान आहे, हा बाजारभाव इथं वाढण्याची शक्यता निर्माण होणार आहे. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनची बाजारभाव पातळी 3.5 वर्षाच्या निचांकी स्तरावरती आहे, म्हणजे इथे सुद्धा सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता आहे. व सोबतच देशामध्ये 15 एप्रिल नंतर सोयाबीनची विक्री प्रचंड घटणार आहे, यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात तेजीची शक्यता आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 15 एप्रिल नंतर 4600 बार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीनची विक्री करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की 4600चा भाव इथून पुढे आपणास कधीही मिळाला तर तिथं 50% सोयाबीनची विक्री करा. तिथून 100-200ची आणखीन तेजीची वाट बघा आणि तिथं उर्वरित 50% सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. कारण भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.